नमस्कार आज मी वन्नाळी ह्या गावी आलेलो आहे तर इथं वैभव वाडकर म्हणून जे आपले जुने शेतकरी आहेत ते आपल्याकडून गेली बरेच दोन हजार वीसपासून आपली टेक्नॉलॉजी वापरतात तर आत्ता त्यांना आपण ऑल इन वन ह्या कंपनीचे ह्या ऊसासाठी टॉनिक दिले होते त्याचा काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नमस्कार साहेब नमस्कार आ, मला सांगा तुमच्या हातात जे ऑल इन वन आहे ते तुम्ही ह्या उसाला किती दिवसापूर्वी वापरलं होतं एक दोन महिन्यामाग दोन महिन्यामागे आळवणी आळवण्या दोन फवारण्या घेतल्यापासून तुम्हाला सायजामध्ये काय रिझल्ट जाणवतो पुस्ताची ग्रोथ म्हणा पेरांची लांबी म्हणा तिथं उंची म्हणा झाडे झाडे पानाची रुंदी मग तुम्ही आताही हे वापरलो दोन आळवण्या दोन फवारण्या यांनी घेतल्या तर ह्याच्या आधी हे हो वापरायला आधी असा ऊस तुमचा हित होता का कधीच नाही कधीच नाही ही काढून लावून केलेली आहे का ह्याच्या आधी कुठला दुसरं मशाग दुसरं पीक होतं सोयाबीन सोयाबीन होतं सोयाबीन काढल्यानंतर तुम्ही इथं ही लावण केलेली आहे तर हा प्लॉट आपला किती दिवसाचा पस्तीस गुंट्यासाठी इथे यांनी ऑल इन वन ही आपली टेक्नॉलॉजी वापरली त्या रिझल्ट आला तर तुमच्यासारख्या आणि काही शेतकऱ्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला दिले औषधा सर्व शेतकऱ्यांनी अशी माझी इच्छा आहे शंभर टक्के रिझल्ट आहे चांगला तर यांनी आपली ऑल इन वनला जी माहिती दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभार आहे